नमस्कार, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर काल होती Ghatsthapna आणि काहीच तयारी केली नव्हती, म्हणजे काहीच साफसफाई वगैरे झाली नव्हती. तर सकाळी लवकर उठून म्हटलं सगळे बेडशीट्स आणि ब्लँकेट आहेत ना ते धुवून टाकावे. तर पहिले स्टार्ट केलेलं आहे एका बेडरूमपासून. तर एका बेडरूममधलं सगळे ब्लँकेट आणि बेडशीट्स म्हटलं वॉशिंग मशीनमध्ये टाकावे. जास्त काही घाण झालेले नाहीत, कारण 2-3 महिन्यातून एकदा तरी मी ब्लँकेट वगैरे धुवून टाकते. तर मला फक्त म्हणजे घटस्थापनेची तयारी करायची होती म्हणून हे धुवायचे होते. तर सकाळी लवकर उठून फक्त क्लिनिंगसाठीच लागले होते, कारण जेवणाचं जास्त काही बनवायचं नव्हतं, कारण माझा आणि संदीपचा उपवास होता आणि स्पृहा आणि आरूसाठी फक्त डाळ आणि भात करणार होते. म्हणून म्हटलं की आता वेळ आहे सकाळी लवकर सगळं काम करायचं, तर म्हटलं सकाळीच सगळे जे काही कपडे आहेत ते धुवून टाकावे. मी असे पण सगळे जे काही ब्लँकेट्स आणि बेडशीट आहेत ना ते एकदाच मशीनमध्ये टाकू शकत नव्हते, थोडे थोडेच टाकायचे होते. तर एक बेडरूम पूर्ण झालेली आहे आणि नंतर सगळेच उठले होते. मग दुसरी पण बेडरूममधलं सगळं काही क्लिनिंग करायला चालू केलेलं होतं. तर इथे देखील जे काही ब्लँकेट्स वगैरे होते ते नंतर लगेच वॉशिंग मशीनमध्ये टाकून घेतले, कारण सकाळी लवकर हे काम करायचं होतं आणि मला कपडे वाळत घालून मगच नंतर आंघोळ वगैरे करायची होती आणि मग नंतर बरंच काही काम माझं राहिलेलं होतं, देवपूजा वगैरे. तर इथे डस्टिंग वगैरे आहे ना ते आज मी माझ्या मेडकडूनच करून घेतलं, कारण बरंच काम पडलं होतं. तर तिला म्हटलं की आणि ती मध्ये आता सुट्टीवरती पण होती, तर म्हटलं आज मला काहीतरी एक्स्ट्रा काम करून दे. तर ती पण रेडी झाली आणि माझं थोडंसं काम तिने हलकं केलं. तर पूर्ण लिव्हिंग रूम जी आहे आणि डायनिंग रूम आहे ना ती पूर्ण तिने डस्टिंग करून घेतली होती आणि खिडक्या वगैरे पण तिने सगळ्या साफ केल्या होत्या. तर मला फक्त दरवाजे क्लीन करायचे होते. तर नंतर मी पटापट फक्त एक हात मारला दरवाजांवरती, कारण जास्त काही घाण झाले नव्हते. तर इथे हे बघा व्यवस्थित असे बाल्कनीमध्ये ब्लँकेट वगैरे आहेत ना ते पूर्ण दिवसामध्ये सुकून जातात आणि सकाळी जर हे लवकर काम केलं ना तर सकाळी बाल्कनीमध्ये खूप ऊन असतं, म्हणून हे बघा ब्लँकेट्स खूप छान संध्याकाळपर्यंत सुकून जाणार आहेत. त्याच्यानंतर डेलीचे जे कपडे आहेत ते देखील वॉशिंग मशीनला लावले होते. तर म्हटलं हे पहिले कपडे जे आहेत ना त्यांच्या घड्या घालून ठेवाव्या आणि जेव्हा पण कपडे फोल्ड करायचे असतील ना तेव्हाच मी ते म्हणजे रशीवरून काढते, नाहीतर मग काय होतं ते असेच आपण काढून ठेवले ना तर त्याला त्या सुरकुत्या येतात आणि मग ते व्यवस्थित दिसत नाही. तर जेव्हा आपल्याला वेळ असेल ना तेव्हाच तुम्ही कपडे म्हणजे जे आपले सुकत घातलेले आहेत ना ते काढा.
तर इथे मी जेव्हा कपडे घड्या घालत असते ना तेव्हाच मी सॉर्ट करते आणि ते व्यवस्थित त्याच्या जागच्या जागेवरती ठेवून देते. नाहीतर काय होतं ना, कपडे एकदा मिक्स झाले ना की मग परत ते भेटत नाहीत आणि चौघांचे कपडे त्यात पण वेगळे वेगळे कपडे असतात, तर ते मग एकदाच व्यवस्थित काम करता येतं. त्यानंतर मी इथे आंघोळ करून घेतली आणि सोबत स्पृहाला पण घालून घेतली आणि मग तिला थोडा वेळ झोपवलं. मग मला एकदम निवांत वेळ भेटला देवपूजा वगैरे करायला. तर इथे मी आता उंबरठा व्यवस्थित पुसून घेते आणि बाहेर छान असं म्हणजे रांगोळी काढायला तर वेळ भेटला नाही, पण जेवढा काही वेळ भेटला ना त्याच्यामध्ये मी माझी जी देवपूजा आहे ना ती उरकून घेतली, कारण खूप भूक लागली होती आणि काहीच खाल्लं नव्हतं सकाळपासून. आणि जेव्हा आपण सकाळी खूप काम करतो ना तेव्हा जास्त भूक लागते. आणि असा पण माझा उपवास होता आणि मी ठरवलं होतं की मी काहीच खाणार नाही, तर मी फक्त फ्रूट्स खाणार होते. तर तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा आपण आपला सणवार किंवा काही पूजा असते ना तेव्हा आपण सुरुवात करतो स्वस्तिकपासून. तर इथे मी छान असं स्वस्तिक बनवून घेतलेलं आहे. तर इथे मला जे कुंकू भेटलेलं आहे ना ते असं व्यवस्थित नाही आहे, म्हणजे व्यवस्थित उठत नाही, असं डार्क कलरमध्ये नाही आहे. तर मी त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकून आहे ना हे स्वस्तिक बनवलेलं आहे. तर बघा ना, नुसतं एक स्वस्तिक बनवलं आहे दोन्ही साईडला, तर घराचा जो उंबरा आहे ना तो एवढा सुंदर आणि एवढा छान दिसतोय. तर आता मला देवपूजा करायची होती आणि त्यानंतर आपण 9 दिवस देवांना काय आपण आंघोळ घालत नाही, त्याच्यामुळे मी आज देव इतके व्यवस्थित घासून घेतलेले आहेत आणि देवांचं जे आसन आहे ना ते देखील बदलून घेतलेलं आहे. तर आता 9 दिवस देवांना काय आंघोळ घालायची नव्हती, म्हणून आता सुंदर आणि स्वच्छ पितांबरीने घासून आणि आज आहे ना स्पृहा एवढी शांत झोपली होती, तर मला इतकं निवांत देवपूजा करायला भेटली, म्हणजे खूप वेळ होता. आणि काय माहिती आदल्या दिवशी ती खूप दमली पण होती, त्याच्यामुळे मे बी ती खूप वेळ झोपली होती. तर माझी इथे आता देवपूजा झालेली आहे आणि त्यानंतर म्हटलं तर थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया.
आणि त्याआधी अगरबत्ती देखील थोडीशी बाहेर लावावी. दरवेळेस धूप लावते, पण आज म्हटलं की अगरबत्ती लावूया. तर आता मी फ्रूट्स कट करून घेते. जे काही फ्रूट्स आहेत ना ते मी ट्राय करते, कारण मी खूप जास्त फ्रूट्स खात नाही. मला आवडत देखील नाही, काय माहिती. म्हणजे आता रुटीन करणार आहे पण मी, कारण माझं जे डाएट आहे ना ते मी थोडंसं चेंज करणार आहे. थोडंसं तब्येत कमी करायची आहे, कारण स्पृहा झाल्यानंतर मी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं सोडून दिलं होतं. कारण एका मुलानंतर आपल्याला बराच वेळ भेटतो दुसऱ्या काही गोष्टी करायला, पण जेव्हा दोन मुलं असतात ना तेव्हा एकाचं झालं की दुसऱ्याचं काही ना काहीतरी चालू असतं. तर हा अनुभव मला म्हणजे आलेला आहे आणि खूप वेगळा अनुभव आहे, कारण स्वतःसाठी वेळ हा भेटतच नाही. सगळं काही मुलांमध्येच वेळ जातो आणि जो काही थोडाफार वेळ भेटतो ना, म्हणजे मुलं झोपलेली असतील तेव्हा असं वाटतं की आपण देखील आराम करावा. तर आता मी त्या कंडिशनमध्ये आहे, त्याच्यामुळे मला स्किन केअर किंवा हेअर केअर काहीच करता येत नाही. तर हेअरफॉल बराच वाढलेला आहे, तर त्याच्यासाठी मला थोडेसे मास्क वगैरे जे आहेत ना, होममेड मास्क मी आता ट्राय करणार आहे. कारण आरुष जेव्हा एकटा होता ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींना वेळ भेटत होता. म्हणजे मी झुंबा क्लासेसला जात होते आणि त्यानंतर म्हणजे खूप काही काही गोष्टी करायचे स्किन केअरसाठी किंवा माझे जे हेअर केअर. त्यानंतर मुलांचं जेवण वगैरे झालं, त्यांच्यासाठी मी फक्त डाळ भात केला होता, बाकी दुसरं काही केलं नव्हतं. आणि आता संध्याकाळी मी चहा करते. संदीप देखील घरी आले होते, तर त्यांच्यासोबतच चहा घेईन असं ठरवलं होतं, पण माझा मध्ये एकदा झाला होता, त्याच्यामुळे मी आता थोडासाच चहा घेते. आणि मगाशी साखरेचा चहा झाला होता, म्हणून म्हटलं आता संदीपसोबत गुळाची चहा घ्यावी. आणि त्यानंतर मला जेवण देखील बनवायचं होतं, म्हणजे जास्त काही नाही, कारण माझा तरी उपवास होता, पण संदीपसाठी मला बनवायचं होतं. तर मी विचार केला होता की पनीरचा म्हणजे पुलाव राईस बनवावा. तर त्यासाठीची सगळी तयारी इथे मी करून घेते, जे काही मला लागेल ते. तर इथे मी पनीर कट करून घेते आणि आज मी पनीरला फ्राय करणार आहे, कारण जास्त म्हणजे दरवेळेस शालो फ्राय करते, पण ह्यावेळेस विचार केला की आपण छान तेलामध्ये व्यवस्थित तळून घेऊया. तर जेव्हा काही खूप जास्त भाज्या नसतात ना तेव्हा मग मी हे सोयाबीन आणि काजू वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या देखील मी राईसमध्ये टाकून देते, त्याच्याने देखील खूप छान टेस्ट येते. तर इथे मी हे सोया चंक्समध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकून देते आणि थोडंसं मीठ देखील टाकते त्याच्यामध्ये.
तर दरवेळेस मी पनीरला आहे ना म्हणजे थोडंसं शॅलो फ्राय करते, पण यावेळेस विचार केला होता की डीप फ्राय करावं. तर बघूया कसा होतो आहे, म्हणजे हा जो पुलाव आहे तो कसा होतो आहे ते बघायचं आहे. पण मी असं ऐकलं होतं जेव्हा आपण पनीरला असं तळतो ना तेव्हा तो जास्त असा रबरसारखा होतो. त्याच्यापेक्षा शालो फ्राय जर केला ना तरच तो पनीर आहे ना तो टेस्टी लागतो. तर इथे मी पनीरसोबत आहेत ना जे काजू आहेत ना ते देखील तळून घेते. याची देखील टेस्ट आहे ना ती तळल्यावरती खूप छान येते. आणि जेव्हा आपण भाज्या वगैरे नसतील ना तेव्हा आपण काजू किंवा सोयाबीन ह्या गोष्टी जर टाकल्या ना तर पुलाव खूप छान होतो. तर मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या माझ्या या कुकरबद्दल. तर हा जो कुकर आहे ना ह्याची डिटेल जी Vlog आहे ना तो मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल ना तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेन. तर हा जो कुकर आहे ना हा प्रेस्टीजचा आहे आणि हा मी शॉपमधून परचेस केलेला आहे, कारण ऑनलाईन ह्याची जी प्राईज आहे ना ती थोडीशी मला म्हणजे कॉस्ट जास्त वाटली. कारण मी पहिले जेव्हा पण मी शॉपमध्ये जाते ना तेव्हा मी तिथे ऑनलाईन देखील प्राईस चेक करते आणि मगच घेते. तेव्हा मग मी शॉपमध्ये गेल्यानंतर त्याची प्राईस चेक केल्यावरती मला खूप जास्त वाटली, म्हणून मग मी ऑफलाईन शॉपमधूनच घेतलेली आहे आणि लोकल शॉपच आहे. तर हा जो कुकर आहे ना हा 3 लिटरचा कुकर आहे आणि याचा जो बॉटम आहे ना तो ट्रायप्लायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं की म्हणजे आता बघा मी किती भाज्या खूप वेळ झाला म्हणजे मी कॅमेरा ॲडजस्ट करताना वगैरे भाजी बिलकुल पण खाली चिकटलेली नाही आहे, करपलेली नाही आहे. खूप छान असं भाज्या सॉटे झालेल्या होत्या. तर हा जो कुकर आहे ना हा मी बऱ्याच वेळा वापरते, म्हणजे नुसता राईससाठी नाही तर भाजीसाठी वगैरे पण हा जो कुकर आहे ना तो एकदम परफेक्ट आहे. तर माझ्याकडे ना जुने ब्लॅक कोटिंगवाले देखील 2 कुकर आहेत. त्याच्यातला एक 3 लिटरचा आहे आणि एक 5 लिटरचा आहे. तर 5 लिटरचा जो आहे ना तो मी म्हणजे जेव्हा जास्त बिर्याणी वगैरे बनवायची असेल ना तेव्हा तो घेतेच मी, आणि नाहीतर मग मी हे स्टीलचे जे कुकर आहेत ना तेच यूज करते. तर माझ्याकडे आहेत ना स्टीलचे कुकर आता 3 झालेले आहेत आणि ते तिन्ही देखील मी यूज करते, कारण वेगळी वेगळी कॅपॅसिटी आहे. तर हा 3 लिटरचा आहे, एक 2 लिटरचा देखील आहे, तो इंडस व्हॅलीचा मी घेतलेला आहे, आणि एक आहे तो 4 लिटरचा आहे. तर तो हंडी शेपमध्ये आहे ना, तर त्याच्यामध्ये बिर्याणी जेव्हा कमी क्वांटिटीमध्ये बनवायची असेल ना तेव्हा तो मी यूज करते. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता माझा जो कुकर आहे तो देखील थंड झालेला आहे आणि इथे मी राईससोबत कोशिंबीर देखील बनवून घेतलेली आणि सोबत पापड देखील तळते.
तर सणवाराच्या दिवशी कधीतरी रुटीन असं देखील असतं. तर म्हटलं आज तुमच्यासोबत हे जे रुटीन आहे ते शेअर करावं. तर कधीतरी रुटीन रिलॅक्स पण असतं सणवाराच्या दिवशी, कारण आपण आधी काम करत असतो. पण कधी जेव्हा खूप हेक्टिक दिवस जातो ना, तो तो असा असतो. तर I hope तुम्हाला माझं आजचं रुटीन आहे ते आवडलं असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.